नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर बघा, उद्या 4 डिसेंबर वार गुरुवार आणि या उद्याच्या दिवशी आलेली आहे dattajayanti. dattajayanti दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी dattajayanti ही साजरी केली जाते. या मार्गशीर्ष पौर्णिमेचा प्रारंभ 4 डिसेंबरला सकाळी 8:37 सुरू होणार आहे आणि 5 डिसेंबरला पहाटे 4:43 संपणार आहे. म्हणून dattajayanti मार्गशीर्ष पौर्णिमा ही 4 डिसेंबरला साजरी केली जाणार आहे. आणि या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी सायंकाळी मृग नक्षत्रावरती भगवान दत्तांचा जन्म झाला आणि म्हणून हा दिवस dattajayanti म्हणून साजरा केला जातो. त्यामुळे हा जो दिवस आहे दत्त जयंतीचा आणि योगायोगाने गुरुवार देखील आलेला आहे, त्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी dattajayanti तर साजरी करायचीच आहे, परंतु आपल्याला उद्याच्या दिवशी आपण ज्यावेळी सकाळी स्नान करणार आहोत तर त्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू ज्या आहे तर त्या टाकायच्या आहे. आता ह्या कोणत्या वस्तू टाकायच्या आहे, कोणत्या वेळेमध्ये आपल्याला स्नान करायचं आहे आणि एक उपाय देखील उद्याच्या दिवशी आपल्याला औदुंबराच्या झाडाखाली करायचा आहे. तर याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती शेअर केलेला आहे. तर आता हा व्हिडिओ तुम्हाला जर बघायचा असेल तर खाली जो तुम्हाला त्रिकोण दिसतोय तर त्या त्रिकोणवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे योग्य ती काय माहिती आहे तर तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये नक्कीच मिळणार आहे. तर सर्वांनी त्या लिंकवरती, त्या ॲरोवरती क्लिक करा, म्हणजे तो व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल आणि सविस्तर माहिती देखील कळेल. तर चला भेटू परत नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.